78 वर्ष झाली भारताला स्वातंत्र्य मिळून, तरीसुद्धा आपल्याला अजूनही सांगितलं जातं की काय खायचं आणि कधी खायचं. होय, Kalyan Dombivli, नागपूर, अमरावती, मालेगाव आणि छत्रपती संभाजीनगरसारख्या ठिकाणी महापालिकांनी नोटीस देऊन कसाईखाने बंद ठेवण्याचे आदेश दिले आहेत. महाराष्ट्रात एकूण 29 महापालिका आहेत, पण त्यापैकी 24 महापालिकांनी असे कोणतेही आदेश दिलेले नाहीत. राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवारही या आदेशावर समाधानी नाहीत. ते म्हणाले, लोकांची भावनासुद्धा महत्त्वाची आहे. कोणी ठरवू शकत नाही की आपण आपल्या घरी काय खातोय. सामान्य लोकांनीही या गोष्टीवर नाराजी व्यक्त केली आहे. अनेक दुकानवाले रस्त्यावर उतरले आणि त्यांनी आपली मतं मांडली. ते म्हणाले, ही सुट्टीची वेळ असते. सुट्ट्यांमध्ये आणि थोड्या सणांच्या दिवशी लोकांना चिकन, मटण, मासे खायला आवडतं. अशा वेळी दुकान बंद ठेवली तर त्याचा आमच्या व्यवसायावर मोठा परिणाम होतो. लोकांमध्ये असा मेसेज पसरवला जातोय की हा निर्णय 15 ऑगस्टमुळे घेतलाय, पण खरं कारण म्हणजे 16 ऑगस्टला श्रीकृष्ण जन्माष्टमी आहे. पण एक गोष्ट समजत नाही, मोठमोठ्या hotels, ready to eat chicken दुकाने आणि प्रसिद्ध ब्रँड्स चालू असतील तर मग फक्त कसाईखाने का बंद? आणि जर कोणाला 15 ऑगस्टला नॉनव्हेज खायचं असेल तर तो मटन, चिकन, मासे एक दिवस आधीही घेऊन येऊ शकतो. मग महापालिका का ठरवते की आपण काय खावं आणि काय नाही?